नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवक आली आहे 20 क्विंटल, किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे. लोकल हळद सांगली आवक आली 1396 क्विंटल, किमान दर 11,000 रुपये, कमाल दर 16,700 रुपये, सर्वसाधारण दर 13,850 रुपये जात आहे. राजापुरी हळद नांदेड आवक आली आहे 2100 क्विंटल, किमान दर 10,785 रुपये, कमाल दर 13,100 रुपये, सर्वसाधारण दर 12,100 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग आवक आली आहे 260 क्विंटल, किमान दर 7,500 रुपये, कमाल दर 19,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,000 रुपये जात आहे. हायब्रिड हळद सांगली आवक आली आहे 312 क्विंटल, कमाल दर 14,200 रुपये, सर्वसाधारण दर.